Majha Solapur news channel.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहर आणि ग्रामीण भागात कुठलीही अनुचित घटना घडू नये, शांतता सुव्यवस्था कायम राहावी, राष्ट्रीय एकात्मता तथा सामाजिक सौंदर्य वृद्धिंगत व्हावं, तसेच नागरिकांमध्ये विश्वासाचं वातावरण निर्माण व्हावं या उद्देशाने मंगळवेढा शहरातून रविवार दिनांक 10 मार्च रोजी सकाळी 10:45 ते 12:30 वाजेपर्यंत मंगळवेढा शहर, दामाजीनगर व चोखामेळा नगर ग्रामपंचायतमधील प्रमुख रोडवरून police station, ST stand, Damaji Chowk, Shivpremi Chowk, Chokhamela Chowk, Muralidhar Chowk ते नगरपालिका चौक येथून पोलिसांचा रूट मार्च काढण्यात आला. तसेच केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाचा रेझिंग डे असल्याने केंद्रीय औद्योगिक सुरक्षा अधिकारी व कर्मचारी यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. सोलापूर जिल्हा पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचा रूट मार्च उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड, पोलीस निरीक्षक रणजित माने यांनी शहरातून रूट मार्च काढण्यात आला. यावेळी मंगळवेढा पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मंगळवेढा पोलीस स्टेशनकडील 6 अधिकारी, 13 अंमलदार, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलातील 2 अधिकारी, 49 जवान, RSPचे 18 जवान, 9 होमगार्ड असे एकूण 8 अधिकारी, 89 जवान उपस्थित होते.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.